आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खंडाळा घाटात वीर हुतात्मा शिंग्रोबाचा उत्सव संपन्न. येळकोट येळकोट जय मल्हार गजरान दुमदुमली खोपोली नगरी. बोरघाटचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव 1 मे रोजी खंडाळा घाटात मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. सकाळी शिळफाट्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून बाळूमामाचे वंशज यांच्या हस्ते भंडारा उधळून पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. डीजे बँजोच्या तालावर महिला तरुणांनी नृत्य केले. भंडारा उधळत यळकोट येळकोट जय मल्हार गजरानं खोपोली नगरी दुमदुमून गेली होती. तर बाळूमामाचे वंशज हेगडे महाराज उपस्थित होते. खोपोली शहराच्या घाटमाथ्यावर सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीमधील खंडाळ्या घाटातील वीर शिंग्रोबा देवाचं मंदिर आहे. हे अखंड धनगर समाजाचं दैवत आहे. तसेच खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखले जाणारे वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव दरवर्षी 1 मे रोजी मोठ्या उत्साहात पार पडतो. त्याचप्रमाणे याही वर्षी वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सव कमिटीच्या वतीनं या उत्सवाचं आयोजन करण्यात आले असून गुरुवार दिनांक 1 मे रोजी हा उत्सव बोरघाट शिंग्रोबा मंदिर सायमाळ इथं आयोजित केला. सकाळी 6 ते 8 महाअभिषेक व होम हवन, सकाळी 8 ते 9 श्री सत्यनारायण महापूजा देवस्थान कमिटीचे संस्थापक तथा आदर्श सरपंच बबन खरात यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी 10:30 वाजता शिळफाट्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला बाळूमामांचे वंशज हेगडे महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर पालखी सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. शिळफाट्याहून खालची खोपोली बाजारपेठेतून घाटातून पालखी कार्यक्रमस्थळी पोहोचली. 12वा रायगड भूषण हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज वाघुले यांचे कीर्तनरूपी सेवा झाली. त्यानंतर उपस्थित पाहुणे माजी नगराध्यक्ष खोपोली दत्ताजीराव मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मनीष यादव, लोणावळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नारायण पालेकर, एकविरा देवस्थान अध्यक्ष दीपक हुल्लाळे, उपाध्यक्ष मारुती देशमुख, पंचायत समिती सदस्य हरीश कोकरे, संजय कोकरे, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक अजित गडदे, मनोज ठाकरे, संतोष रुपनवार, रामा मासाल यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमस्थळी उपस्थित महिलांचा सन्मान करण्यासाठी हळदी कुंकू सोहळा झाला. यावेळी महिलांना वाण देत तुळशीचे रोपटे भेट देऊन वृक्षारोपण करण्यासाठी आवाहन आयोजकांकडून करण्यात आले. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी देवस्थान कमिटीचे संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे, संस्थापक बबन शेडगे, बबन खरात, बाळासाहेब झोरे, बाळासाहेब आखाडे, दीपक आखाडे, नामदेव हिरवे आदी प्रमुखांसह उत्सव कमिटीचे बबन जानकर, रामभाऊ कोकरे, दत्ता शेडगे, लक्ष्मण बावधाने, बाळासाहेब आखाडे, पांडुरंग झोरे, भीमा शिंगाडे, धाऊ आखाडे, राम शेडगे, एकनाथ घाटे, ईश्वर गोरे, बापू भावधणे, मारुती शेडगे, विठ्ठल बोडेकर, रामदास जानकर, संतोष गोरे, बाळू शेडगे, भाऊ शेडगे आदी पदाधिकारी व सदस्यांनी व समाज बांधवांनी मेहनत घेतली.
देवस्थान बोरघाटाचे जनक वीर हुतात्मा शिंग्रोबा यांच्या उत्सव 2025 आज या ठिकाणी मोठ्या आनंदाने पार पडला. या ठिकाणी हजारोनी या ठिकाणी भाविक उपस्थित राहिले आणि शिंग्रोबाच्या या कार्यक्रमाला प्रचंड अशी शोभा आली. आता आपण आजच्या दिवसाचं जर टेम्परेचर बघितलं तर सकाळी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून त्या ठिकाणी पालखीची सुरुवात झाली आणि या ठिकाणी 1 वाजता, 12:30 वाजता पालखी पोचली. या ठिकाणी कीर्तनाने आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या स्वागताने, महाप्रसादाने या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सांगता झालेली आहे. संध्याकाळी साधारण 5, 5:30 वाजता, 6 वाजता शिंग्रोबा देवस्थानच्या मूळ मंदिराच्या ठिकाणी महाआरती होऊन या कार्यक्रमाची पूर्णपणे सांगता होईल. आणि इतक्या उन्हामध्ये, इतक्या परसमध्ये आमचे शिंग्रोबाचे संस्थापक अध्यक्ष बबन शेठ शेडगे हे पायी, म्हणजे त्यामध्ये चप्पल न घालता अक्षरशः 2 तास त्या पालखीबरोबर ते अनवाणी चालतात. हेही खऱ्या अर्थाने ही शिंग्रोबा त्यांना ताकद देत असतो. आमचे अध्यक्ष भरतशेठ कोकरे, बबन शेठ खरात, नामदेव हिरवे या ठिकाणी सर्वच म्हणजे बाळासाहेब आखाडे, दीपक आखाडे, सर्वच मान्यवर या ठिकाणी आणि सर्वच भाविक भक्त या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढते आणि भरपूर समाज या ठिकाणी आज यावेळी उपस्थित राहिला. मी त्यांचाही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
उत्सव 18व्या वर्षी साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी अतिशय उत्तम रीतीने प्रतिसाद दिला, कार्यक्रमाची शोभा वाढवली. यासाठी कमिटीच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रमाची शोभा या पद्धतीने वाढत राहावी हेच आम्ही कमिटीच्या वतीने सर्व भाविक भक्तांना विनंती करतो. जय मल्हार, जय शिंगरोबा, जय अहिल्या.